नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आता आपण आहोत लातूर बार्शी रोडवर हरंगुळ शिवारात. हरंगुळ रेल्वे स्टेशनपासून अंदाजा 0.75 किलोमीटर अंतरावर हॉटेल अजिंक्यतारा आहे आणि त्याच्या अलीकडे पेट्रोल पंप आहे. या रस्त्यावर, राज्यमार्गावर एक जबरदस्त असा अपघात झालेला आहे. लातूर बार्शी रोडवर हा झालेला अपघात लातूरकडून मुंबईकडे निघालेल्या कारला मुरुड येथून लातूरकडे निघालेल्या टेम्पोने रॉंग साईड जाऊन जबरदस्त धडक दिली. सुदैवाने मनुष्यहानी नाही. MH 03 CB 4119 या नंबरची कार आहे आणि MH 23 P 0945 या नंबरचा टेम्पो आहे. टेम्पोच्या समोर ओम ट्रेडर्स मुरुड असं नाव लिहिलेलं आहे. या टेम्पोतला चालक हा नशेमध्ये होता असे समजले. त्याने अत्यंत निष्काळजीपणाने हा टेम्पो चालवून या कारला रॉंग साईडनं जाऊन धडक दिलेली आहे. आपण पाहतो ही कार, या कारमधल्या प्रवाशांनी सुदैवाने सीट बेल्ट लावलेले होते, म्हणून ही जोराची धडक झाल्यानंतर त्या गाडीतल्या एअरबॅग उघडल्या गेल्या आणि प्रवाशांचं संरक्षण झालं. आपण ही कार आणि टेम्पो असे दोन्ही पूर्ण भिडलेले आपल्याला दिसत आहेत. हे दृश्य आपण पाहत आहोत. 20 जून रोजी सायंकाळी म्हणजे रात्री 9:30च्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये कारचे प्रचंड नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे.
हा टेम्पो दिसतोय आपल्याला. धडक देऊन टेम्पो चालकासह अन्य दोन जण टेम्पोत होते. ते तिघही जण उड्या मारून पळून गेले असं प्रत्यक्ष पाहणाऱ्यांनी सांगितलं. या टेम्पोमध्ये एक मोठी इलेक्ट्रिक मोटार मागच्या बाजूला आहे. लातूरकडे निघालेला हा टेम्पो रात्रीची वेळ नशेमध्ये ड्रायव्हर गाडी चालवत होता हे स्पष्ट आहे. अपघात झाल्यानंतर
त्यांनी काढायचं सोडून ते का उड्या मारले. मी
लोक रस्त्यावरून जाणारे येणारे तिथं थांबले.
ओढून काढलं. विचारा त्या भाऊला दुसऱ्या. मी होते ना भाऊ, घाबरून काय करेल.
कार चालक, गाडीतील अन्य त्यांचे कुटुंबीय त्यांची विचारपूस केली. एका महिलेला थोडा मार लागलेला आहे, त्यांना तात्काळ रुग्णालयात घेऊन जाण्याचीही व्यवस्था करण्यात आली. हे पहा, आपण पाहत आहोत टेम्पो आणि कार. सुदैवाने मनुष्यहानी नाही. Lokadhikar news, Latur.